तब्बल एकोणीस वर्षे रखडलेल्या झोपडपट्टी योजनेला मिळाली चालना. ठाणे शहरात अनेक झोपडपट्टी पुनर्वसन योजना विकासकांच्या भ्रष्टाचारामुळे वर्षानुवर्ष रखडल्या असून सर्वसामान्य रहिवासी हक्काच्या घरापासून वंचित आहेत. यातील अनेक योजना मार्गी लावण्यात श्री संजय केळकर यांना यश आले आहे. नुकत्याच झालेल्या संयुक्त बैठकीत तब्बल एकोणीस वर्षे रखडलेल्या योजनेला चालना दिल्याने हवालदिल झालेल्या रहिवाशांना दिलासा मिळाला आहे. कैस्टल मिल आणि आझादनगर झोपडपट्टी पुनर्वसन योजना गेली एकोणीस वर्षे ठप्प होती. येथील एकशे सात कुटुंबे हक्काच्या घरापासून वंचित राहिल्याने ते भयभीत होते. या दीर्घकाळात विकासक बदलले पण इमारत काही उभी राहिली नाही. विशेष म्हणजे दबावाखाली रहिवाशांना तक्रार करणेही दुरापास्त झाले होते. अखेर येथील रहिवाशांनी श्री संजय केळकर यांची भेट घेऊन त्यांची व्यथा मांडली. आमदार संजय केळकर यांनी तातडीने शासकीय विश्रामगृहात विकासक, एस आर ए अधिकारी आणि रहिवाशांची संयुक्त बैठक घेऊन चर्चा केली. यावेळी एस आर एचे राजकुमार पवार, श्री बांगर आणि विकासक यांच्यासह अनेक रहिवासी, विशेषतः महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गेल्या एकोणीस वर्षात झालेली फरफट, विकासकांचा गोंधळ आणि कुटुंबाची झालेली वाताहत याचा पाढा रहिवाशांनी वाचला. आमदार संजय केळकर यांनी अधिकाऱ्यांना सूचना देतानाच विकासकाला पंधरा दिवसाची मुदत दिली. यावेळी विकासकाने पंधरा दिवसात बांधकाम सुरू करण्याचे आश्वासन दिले. विकासक या कामी असमर्थ ठरल्यास स्वयं पुनर्विकासाची योजना हाती घेऊ असा इशाराही दिला. सुमारे दोन तास झालेल्या चर्चेत सकारात्मक तोडगा निघाल्याने रहिवाशांनी समाधान व्यक्त केले. या संदर्भात संजय केळकर यांनी स्पष्ट मत मांडले की शहरात अनेक ठिकाणी पुनर्वसन आणि पुनर्विकासाच्या योजना विकासकांमुळे रखडल्या आहेत. रहिवाशांना ना भाडे मिळते ना हक्काचे घर. या योजनांना चालना देण्यात आम्हाला यश येत आहे. खोपट येथील शेकडो रहिवाशांच्या पाठीशी संजय केळकर ठामपणे उभे आहेत. त्यांना घरे मिळण्यापर्यंत ते स्वस्थ बसणार नाही, असेही त्यांनी यावेळी व्यक्त केले. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.